अनेक छोट्या उद्योजकांना क्रेडिट मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर सर, तुमच्या मते त्यांनी कर्जासाठी बँकांना कसे अप्रोच व्हावे?
मी या प्रश्नाचं तीन भागामध्ये उत्तर देऊ इच्छितो. सर्वप्रथम उद्योजकाचा सिबिल स्कोअर हा 750च्या रेंजमध्ये असावा. दुसरी बाब म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करणे किंवा व्यवसाय वृद्धी करणे यासाठी सर्व प्रकारची माहिती गोळा करून बिझनेस प्लॅन बनवला पाहिजे. जसे पोहणे किंवा उद्योग करणे हे पुस्तक वाचून साधत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष प्रशिक्षण पाण्यात उतरून घ्यावं लागतं. उद्योगात पावलोपावली येणाऱ्या अडचणी, त्यातून मार्ग काढण्यासाठी त्याला मार्गदर्शन मिळाले तरच तो यशस्वी होतो. बिझनेस प्लॅनमध्ये तुमच्याबद्दल, तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड, तुमच्या व्यवसायासंबंधीची अनुभव, बिझनेस एंटिटी, व्यवसाय प्रॉडक्ट, त्याचे डिटेलची माहिती, व्यवसायाची जागा, तुमचा TG म्हणजे टार्गेट ग्रुप ऑफ कस्टमर्स कोण आहे, कॉम्पिटिशन कशी मीटआउट केली जाणार आहे, या सगळ्याची माहिती देणं फार आवश्यक आहे. तसेच रेव्हेन्यू प्रोजेक्शन्स, उद्योजक पैसे किती गुंतवणार आहे, बँकेकडून त्याला मशिनरीसाठी, खेळत्या भांडवलासाठी किती पैसे पाहिजेत, हे स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमध्ये मांडणं हे फार महत्वाचं आहे. थोडक्यात cost of credit, cost of project and means of finance, profitability projections व बँकेचे परतफेड कशी होणार आहे याबद्दलची माहिती देणं. सर्वात महत्वाची शेवटची गोष्ट म्हणजे उद्योजकाची बँकर बरोबर होणारी इंटरॅक्शन. उद्योजक बँकरशी बोलताना त्याच्या क्षमता, अचिव्हमेंट, त्याच्या व्यवसायाचे प्रॉडक्ट कॉम्पिटिशन या सगळ्याचं स्वाट अनालिसिस करत असतो. स्वाट म्हणजे SWOT. हे अनालिसिस करूनच त्याचे लोन प्रपोजल सँक्शन होते. पण मित्रो, काळजी करू नका. deAsra Foundation तुमच्यासाठी बिझनेस प्लॅन व बिझनेस प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन करते. याची लिंक आम्ही आता ह्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे.